बातमी गोंदियामधून. मद्यधुंद पोलिसानं भर चौकामध्ये इस्माला मारहाण केली आहे. ओव्हरटेक केल्यानं पोलिसाचा संताप अनावर झाला. 19 मेची ही घटना आहे. पोलीस निलंबित झालेला आहे. गोंदियातील पोलीस विभाग व्हिडिओमुळे चर्चेत आहे. छत्तीसगड राज्यातील एकाला मद्यधुंद पोलीस कर्मचाऱ्याकडून मारहाण झाली. पैशाची मागणी देखील करण्यात आलेली होती आणि मारहाण झाली आहे. 19 मेच्या घटनेचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. पोलिसांनी कारवाई करत संबंधित पोलिसाला निलंबित केलेला आहे. अशा प्रकारे कोणाच्याही व्यक्तीस मारहाण केल्यास पोलिसांना सूचित करावं अधिकाऱ्यांचं आवाहन करण्यात आले. गोंदिया जिल्ह्यातील पोलीस विभाग सध्या एका व्हिडिओमुळे चर्चेत असून पोलिसांच्या कार्यप्रणालीवरती प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आले आहेत. जिल्ह्यातील डुग्गीपार पोलीस स्टेशन अंतर्गत कांचन राहुले हा पोलीस कर्मचारी रस्त्यावरती जात असताना छत्तीसगड राज्यातील एका व्यक्तीनं कट मारून ओव्हरटेक केल्याचा आरोप करून त्याला कपडे फाटेपर्यंत मारलं. सदर घटना 19 मे रोजी घडली आहे आणि संबंधित प्रवाशांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती आणि यावर गोंदिया पोलिसांनी ॲक्शनवर येत त्वरित संबंधित पोलिसाला निलंबित केलेलं आहे. अशा प्रकारचं कृत्य करणाऱ्या कर्मचारी याची गय केली जाणार नाही अशी प्रतिक्रिया पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. चुकीच्या पद्धतीनं मला मारहाण करून मला अडवलं गेलं, पैशांची मागणी करण्यात आली असं या व्यक्तीचं म्हणणं आहे. माझी प्रतिष्ठा समाजामध्ये मलिन झाल्याचा आरोप करत संबंधित कर्मचाऱ्याला नोकरीमधून बडतर्फ करावं अशी मागणी यावेळेस पोलीस विभागाकडे करण्यात आलेली आहे. गोंदियातील पोलीस विभाग व्हिडिओमुळे चर्चेत आहे. ओव्हरटेक केल्यानं पोलिसाचा राग हा अनावर झाला आणि त्यांनी ह्या व्यक्तीला कपडे फाटेपर्यंत मारलंय. 19 मेची ही घटना आहे. पोलिसाला निलंबित करण्यात आलेला आहे. ओव्हरटेक केल्याच्या रागातून पोलिसांनी मारहाण केली आहे.